रिसर्चसाठी आपल्याला एक बुक लागणार आहे, रफ बुक, ज्यामध्ये आपण आपले नोट्स किंवा topic सिलेक्शन करताना ज्या काही अडचणी येतील त्या आपण याच्यामध्ये आपण सगळं आपलं रिसर्चचं वर्क लिहिणार आहोत. त्यानंतर आपण हे आपली रफ क्वेश्चनरी क्वेश्चनरी बनवून घेतल्यानंतर आपण इथे बघू शकतो. त्यानंतर आपण ही फायनलाइज केलेली क्वेश्चनरी आणि रिसर्च हा आपण डेटा कलेक्शन केलेला आहे जे आपले रिस्पॉन्डंट्स आहेत त्यांच्याकडून. त्यानंतर आपण ह्या डेटाचं ॲनालिसिस करणार आहोत. हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण रिसर्च बुक करायची आहे. सिनॉप्सिसचे काय पॉईंट्स आहेत, सोशल वर्कचे बेसिक काय मेथड्स वगैरे हे आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील. टायटल सिलेक्शन करताना टॉपिकचं कशा प्रकारे आपण टायटल फायनलाइज करू शकतो, सिनॉप्सिस त्यामध्ये काय काय असतं, कोणते कोणते पॉईंट असतात, इंट्रोडक्शन, इंट्रोडक्शनमध्ये काय काय असतं, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर त्यामध्ये काय, statement of the problem, research design, hypothesis, tools, types, ह्या सगळ्या स्टेप्स यामध्ये जे काही आपल्या रिसर्चसाठी आपल्याला लागणार आहे ते ह्याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण सगळं मेन्शन करू शकतो. त्यानंतर आपण रिसर्च डिझाईन, रिसर्च कोणतं वापरणार आहे. आता इथे मी तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवते आहे. आपण क्वेश्चनरी, ह्याला आपण इंटरव्ह्यू शेड्यूल देखील म्हणतो, तो कशा प्रकारे फायनलाइज किंवा डिझाईन केलेला आहे. हे क्वेश्चन्स अशा प्रकारचे आपण इथे बघू शकता. क्वेश्चन आपण फायनलाइज करायचे, त्यानंतर आपली प्रिंट काढायची आणि तो डेटा कलेक्शन फाईलमध्ये जे जो डेटा आहे त्याच्यानुसार आपण टेबल कोड तयार करायचा. याला आपण कोडबुक म्हणतो. तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपले आहेत साधारणतः पंचवीस क्वेश्चन आहेत, त्यानुसार हे टेबल कोडबुक तयार केलेलं आहे.
त्यानंतर आपण इथं फिमेलचा डाटा वेगळा केलेला आहे आणि मेलचा डाटा वेगळा केलेला आहे. त्यामध्ये इथे आपण क्वेश्चन नंबर आहेत वरच्या साईडला आणि इकडे रिस्पॉन्डंटचे रिस्पॉन्स आहेत. इथे बघू शकता पन्नास रिस्पॉन्डंट्स आहेत, त्यामध्ये पंचवीस फिमेल आहेत, पंचवीस मेल आहेत. हा टेबल क्वेश्चननुसार डिझाईन केलेला आहे. तशाच प्रकारे सर्व टेबल डिझाईन केलेले आहेत. याच्यानंतर आता या टेबलनुसार आणि याच्या आकडेवारीनुसार आपण याच्यामध्ये काय रिलेशन आहे किंवा काही नाही आहे हे आपण दाखवणार आहोत. आता ही मी थोडक्यात तुम्हाला रिसर्चबद्दलची माहिती सांगितलेली आहे. हा research book, research data collection आणि आपला रिसर्च फायनल झाल्यानंतर हा आहे आपला Thises. हा अशा प्रकारे असतो. तुम्ही पाहू शकता इंडेक्स वगैरे, त्यामध्ये इन डिटेलमध्ये आपण पुन्हा सांगणारच आहोत. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.